नमस्कार, मी निकिता. Tasty Kitchen तडकामध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तिळाची मऊसूत वडी बनवण्याची अतिशय सोपी आणि झटपट अशी रेसिपी पाहणार आहोत. या पद्धतीने अगदी नवीन शिकणारे सुद्धा मस्त परफेक्ट वडी बनवू शकतील. यामध्ये आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही किंवा गूळ वितळवूनही घ्यायचा नाही आहे. महिनाभर ही वडी खूप छान टिकते. चला तर मग पटकन या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी 250 ग्रॅम असे तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ बिना पॉलिशचेच वापरायचे आहेत शक्यतो, कारण याची चव जास्त छान असते. आणि हे तीळ आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर साधारण 2 ते 3 मिनिट खरपूस असे भाजून घ्यायचे, कारण जेवढे तीळ आपण खरपूस छान भाजू तेवढीच आपल्या तिळाची वडी टेस्टी होणार आहे. तीळ गार झाले की आपल्याला मिक्सरच्या भांड्यात ते जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. इथे मी त्याची जास्त बारीक अशी पूड नाही केलेली आहे, जाडसरच ठेवलेले आहेत, कारण हे जाडसर मिक्सचर आहे ते खूप छान लागतं. दाताखाली जेव्हा ते तीळ येतात तेव्हा ते खूप छान टेस्टी आणि क्रिस्पी लागते वडी, त्यामुळेच मी असं जाडसर हे वाटून घेतलेलं आहे. एका मोठ्या भांड्यात हे वाटलेले तीळ मी घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. साधारण 100 ग्रॅम म्हणजे एक वाटी शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे मी. हे शेंगदाण्याचे कूटही जाडसर असंच मी ठेवलेलं आहे. आता यामध्ये किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. आपण जेवढ्या प्रमाणात तीळ घेतले होते म्हणजेच 250 ग्रॅम तेवढाच गूळ आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला अजून गोड हवा असेल तर तुम्ही गूळ अजून वाढवू शकता, पण एवढ्या गुळामध्ये म्हणजे जेवढं तीळ तेवढेच गूळ जर घेतला तर त्यामध्ये व्यवस्थित अशी गोड वडी तयार होते. तर इथे आपण गूळ घालून घेऊ. आता हे मिश्रण व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ सगळीकडं असा पसरवून घ्यायचा आहे. इथे एका गरम पॅनमध्ये मी एक मोठा चमचा साजूक तूप घालून घेते आणि त्याच्यामध्ये हे मिक्स केलेले जे मिक्सचर आहे ते घालून घेऊ.
आणि आता लो फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित जोपर्यंत गुळाला पाणी सुटत नाही तोपर्यंत भाजत राहायचं आहे. खूप जास्त भाजायचं नाही आहे त्याला, जास्त करून 3 ते 4 मिनिटांमध्ये हे तयार होईल. इथे तुम्ही पाहू शकता याचा असा हातात जर गोळा घेतला तर त्याचा मस्त गोळा होतोय. तर याच मिश्रणामध्ये जर तुम्हाला लाडूही करायचे असतील तरी हेच मिश्रणात आपण करू शकतो. फक्त याच्यामध्ये अजून 2 ते 3 चमचे तूप ॲड करावं लागेल. आता या स्टेजला आपल्याला वेलची पूड आणि जायफळ पूड एकत्र करून घातलेली आहे मी. एक साधारण 2 चमचे वेलची पूड घेतलेली आहे आणि त्याच्यातच थोडंसं जायफळ मी किसून घातलं होतं. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता गुळाला छान पाणी पण सुटलेलं आहे आणि आपलं जे मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे पोळपाटाला मी तूप लावून घेतलेलं आहे आधीच. त्याच्यावर हे गरम गरम मिश्रण मी घालून घेणार आहे. हे मिक्सचर आपण गरम असतानाच पूर्ण पोळपाटावर पसरवायचं आहे. तुम्ही इथे स्टीलचं ताट यूज केलं तरी चालेल. हे अशा पद्धतीने ते पसरवून घ्यायचे सगळीकडून आणि त्याला आपण आकार देऊन घेऊ व्यवस्थित. आणि या ठिकाणी आपण ते थोडंसं लाटण्याने लाटून घेते. लाटण्याला पण इथे मी तूप लावून घेतलेलं आहे. जास्त जाड जर हवी असेल तर थोडी जाडसरच ठेवली तरी चालणार आहे, पण जर थोडी मध्यम आकाराची वडी हवी असेल आपल्याला तर थोडंसं मध्ये लाटून किंवा बाजूने लाटून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकसारखं सगळीकडे पसरलं जाईल. आता मी कापून घेते वडी. गार होण्याची वाट बघायची नाहीये, गरम असतानाच या वड्या काढून घ्यायच्या आहेत. एकसारख्या अशा कापून घ्यायच्या. आणि सगळ्यात शेवटी वरून हा खोबऱ्याचा किस आहे तो थोडासा मी सजावटीसाठी म्हणून घालून घेते. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. मस्त. मी इथे एक वडी तुम्हाला काढून दाखवते. एकदम परफेक्ट वडी झालेली आहे, छान सुटते आणि मस्त झालेली आहे वडी, एकदम मऊ आहे आणि खुसखुशीतही झालेली आहे. तर आजची ही खमंग अशी तिळाच्या वडीची एकदम सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. खूप मस्त आणि खूप मऊ अशी वडी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.